हळू ये, हळू ये, वरती हळू चला. चला.
असं टॅप करून घेतलंय. हाय, हॅलो, राम राम मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आता वाजलेले आहेत सकाळचे 9 वाजून 10 मिनटं आणि माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, पण किचनमधलं अजून माझा नाश्ता बनवायचा आहे. तर आज आहे नाश्त्यामध्ये Idli Sambar आणि Chutney. तर मिस्टरांना आज आफ्टरनून ड्युटी आहे, आज ते घरी असल्यामुळे मी Idli चटणीचा मेन्यू सिलेक्ट केला आहे. तर चला मग सोबत बनवूयात आपण Idli Sambar Chutney. तर मी कशा प्रकारे बनवते आणि माझं इडलीचं बॅटर कसं फुगलंय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. सकाळी तर इतकं टम्म फुगलं होतं ना की ते ओसंडून असं खाली पडायला लागलं होतं, कारण इथे खूप जास्त सध्या टेम्परेचर आहे, जवळजवळ 50 क्रॉस होतंय मंडळी टेम्परेचर. तुम्ही इमॅजिन करू शकता काय लेवलची उष्णता इथे असेल. तर जो काही गल्फ एरिया आहे, म्हणजेच दुबई असू देत, ओमान असू देत, कुवेत, तर हे जे गल्फ भाग आहे पूर्ण जिथे वाळवंट आहे तिथे खूप जास्त टेम्परेचर आहे. मोस्टली आता 50च्या वर जातं आणि इथून पुढे म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर फुल ऑन असतं इथे समर. त्याच्यामुळे बाहेर पडायचं झालं तर सकाळी 10च्या आत, 10 नंतर जर जायचं असलं इमर्जन्सी नो प्रॉब्लेम, पण गाड्या कार इतक्या तापलेल्या असतात. आपण कुठेतरी ट्रॅव्हलिंग करत असलो तर AC शिवाय पर्याय नाही आहे इकडे. प्रत्येक फ्लॅटमध्ये कारमध्ये ACच असते, त्याच्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता काय पद्धतीची उष्णता आहे. रात्री मी जवळजवळ 11च्या दरम्यान हे मिक्सरला वाटण करून ठेवलं होतं आणि सकाळी 7च्या आतच हे ओसंडून व्हायला लागलं. तर इतकी ह्युमिड आणि उष्णता अशी आहे हवेमध्ये. तर ऑफकोर्स अशी जी काही आंबवण्याची पद्धत आहे ती अगदी सक्सेसफुल होते असं म्हणायला हरकत नाही. तर चला मग जास्त वेळ न घालवता आजच्या आपल्या नाश्त्याला सुरुवात करूया.
तर मंडळी, सकाळी 7 वाजता हे बघा, मी जेव्हा बघितलं तेव्हा हे पीठ असं फुगून खाली पडत होतं.
तर सकाळी मी ही पीठ हलवून ठेवलं होतं, पण परत आता 9 वाजता परत असं फुलून टम्म वर आलंय बघा. <laughs> तर इतकं फुललंय हे पीठ. आता मी इकडे पाणी उकळायला ठेवलंय आणि मोल्ड्समध्ये इडलीच्या बॅटर घालून घेऊया. तर याच्यात मीठ घालायचं आहे अजून, मी मीठ घातलेलं नाहीये, हे मीठ घालून घेते आणि Idli करायला ठेवते. तर मी तेल लावून घेते मोल्ड्सना. तर तेल चांगलंच असं लावून घ्यायचं जेणेकरून आपली Idli छान प्रकारे उचलेल. मोल्डमध्ये टाकून घेते. असं टॅप करून घेतलंय. आता Idli करायला मी इकडे ठेवलेलं आहे. सोबत मी आता बनवणार आहे Sambar. तर आधी सांबरला फोडणी घालून घेते. इथे मी भाज्या आणि शेवग्याच्या शेंगा अशा उकडून घेतलेल्या आहेत, कारण डाळीमध्ये टाकल्या कुकरला तर एकदम शिजून ते असं मुशी आणि सगळं शिजून असं एकत्र होतं, त्याच्यामुळे मी सेपरेट शिजवून घेतलेलं आहे ह्या भाज्या. आणि इथे कुकरला मी काय केलेलं आहे, डाळ सकाळी 6 वाजता मी उकडून घेतलेले, शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता डाळ आपण बघूयात, चेक करूयात. ही बघा, डाळ सकाळीच लावली होती. डाळ छान आपली शिजली आहे. आपण Sambar करायला घेऊया.
हां, तर माझा Sambar मसाला संपला होता आणि मी ऑर्डर केला. माझ्या घराजवळच एक ग्रॉसरी आहे, किराणा स्टोअर आहे, तर तिथून ते घरी येऊन डिलिव्हर करून जातात. तर हा निलाराचा Sambar पावडर आहे, तो मी जस्ट आता मिळाला आहे. 6 ग्रामचा हा बॉक्स आहे. चला तर मग Sambar बनवूयात.
इथे मी एका पातेल्यात तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी, 1 चमचाभर जिरं टाकून चांगलं तडतडून घेतलेलं आहे. जिरं छान फुललं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोड्याशा मेथी, म्हणजे एक अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकायचे आहेत. मेथीचे दाणे थोडेसे फुलले की मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं एक सुकी मिरची, जी घरी अवेलेबल असेल ती टाकू शकता. त्याच्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि हे सगळं तडतडलं की छान मग कांदा टाकायचा. कांदा टाकून झालं की मग कांदा छान परतून घ्यायचा. कांदा थोडासा लालसर झाला की ह्यामध्ये आपण टाकणार आहोत एक फुल चमचा Sambar मसाला किंवा 1.5 चमचाही टाकू शकता. त्याच्यानंतर ह्याला छान परतवून घेऊयात. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तिखट टाकून हे चांगलं परतवून घेऊयात. इथे मी शिजवलेली डाळ आपल्या सांबारच्या फोडणीमध्ये ओतती आहे. त्याच्यानंतर याला चांगलं फिरवून घेऊयात. मग याच्यामध्ये आपण बाजूला शिजवलेल्या भाज्या टाकूयात. हे छान फिरवून घेऊन आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत चिंचेचा कोळ किंवा चिंचेचं पाणी. मी याच्यामध्ये चिंच भिजत ठेवली होती आणि त्याचं पाणी मी याच्यामध्ये टाकते आणि मिक्स करते आहे.
आपलं थोडंसं पाणी घालून मी असं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकूयात. तर मी जास्तच Sambar बनवते, कारण काय होतं सकाळी असं नाश्त्याला पण होतं आणि दुपारी मग मी वेगळं आमटी किंवा वरण काही असं बनवत नाही. तर दुपारी भातासोबत सुद्धा आम्ही काय करतो, Sambar बरोबरच जेवतो. मग मी जास्तच बनवून घेते, कारण सगळ्या भाज्याही असतात आणि स्मरणही खातो आणि थोडं आमटी वरण याच्यामधून थोडंसं वेगळं काहीतरी Sambar टेस्टला छान लागतं. तर आता थोडीशी कोथिंबीर मी टाकते.
तर मी इतका गूळ टाकते खडा, ज्याच्यामुळे आपल्या सांबरला एक छान टेस्ट येईल. आणि एक छोटीशी टिप मी देईन इथे, जेव्हा आपण Sambar बनवतो, जेव्हा आपल्याला तो साऊथ इंडियन टच हवा असतो ना आपल्या सांबरला, तर त्याच्यामध्ये नक्की तुम्ही एक गुळाचा खडा टाकू शकता. गुळाचा खडा टाकल्यामुळे काय होईल, आपल्या सांबरला एक खूप छान टेस्ट येतो आणि आपलं Sambar खूप चविष्ट लागतं. नक्की ट्राय करून बघा. तर आपण थोडे महाराष्ट्रीयन लोक किंवा इकडे बेळगाव साईडचे लोक कसं असतो, आपल्याला थोडंसं Sambar झणझणीत लागतं, मिळमिळीत असं गोडसं किंवा काय म्हणतो ना, तो एक गोड फ्लेवर नाही आवडत. तर तुम्ही काय करू शकता, एक गुळाचा खडा टाकला ना, त्याच्यामुळे एक चव त्याची एनहान्स होते. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आपल्या इडल्या रेडी झालेल्या आहेत का बघूयात. तर असा चाकू घ्यायचा सरळ आणि असं क्लीन निघाला की आपल्या इडल्या छान तयार झालेल्या आहेत. काढून घेऊयात. मंडळी, आपल्या इडल्या बघा कशा रेडी झाल्यात. जस्ट आता काढले आहेत बाहेर, म्हणून मी काय करत नाही, काढत नाही. एक 5 मिनिटं अशा थोड्याशा ओपन ठेवते आणि मग काढायला घेते, कारण गरम गरम तुटायला बघतात. असं झालंय. थोडंसं मी टेस्ट असं वाटीमध्ये घेऊन करत असते, तीख मीठ याचा अंदाज येतो. खूप छान फ्लेवर आलेला आहे सांबरला. सेम टू सेम आपण हॉटेलमध्ये जसं Sambar टेस्ट येते ना, तोच टेस्ट आहे. नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीचं Sambar. तर Chutney करण्यासाठी मी काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवते. तर खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आलं लसूण पेस्ट. तर हे मिक्सरला वाटून घेऊयात. आपली Chutney ते वाटून तयार आहे, हे बघा. चला तर मग आता Chutney करायला घेऊयात. तर मंडळी, मी एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल चांगलं तापलं की आपण याच्यामध्ये मोहरी, ही गावाकडची मोहरी मी घेऊन आली होती येताना, माझ्या आजीने दिली होती. मोहरी टाकली. मोहरी थोडी तडतडायला लागली की मग काय टाकायचं, जिरं थोडंसं टाकायचं. जिरं थोडंसं तडतडायला लागलं की मग कढीपत्त्याची पानं, असं काहीतरी झाकायचं जेणेकरून आपल्या साईड गॅसवरती त्याचे शिंतोडे नाही उडणार. थोडंसं आपलं शांतही झालं. त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलंय चटणीचं ते टाकूयात. तर Chutney थोडीशी पातळ केली आहे मी आता, कारण ते मिक्सरचं भांडं छोटं आहे ना, मग तेवढं वाटून घेतलं आणि आता पाणी टाकून थोडंसं पातळ करून घेतलंय. थोडं मीठ टाकते याच्यामध्ये, एक अर्धा चमचा मीठ टाकते. चटणीला आपण उकळी नाही आणणार आहोत, फक्त मीठ मिक्स होईपर्यंत थोडं गरम करून घेऊयात. मग आपली Chutney काय रेडी आहे. मंडळी तुम्ही बघू शकता इथे Sambar आहे, Chutney आहे, Idli आहे आणि स्मरण बघा डायनिंग टेबलवर ऑलरेडी चढून बसला आहे असं खाण्यासाठी. तर चला मग सकाळचा नाश्ता आम्ही करून घेतो, Idli chutney आणि Sambar. आता आम्ही चाललोय एका Mall ला, तर तिथे एक सेल टाईपच म्हणावं लागेल तर आहे, तर ते फिरण्यासाठी आम्ही तिथे जातोय. तर चला तिथे काय काय पाहायला मिळते ते बघूयात. Mall ला, अरे वा, तुला तर सगळं माहिती आहे आपण कुठे चाललोय ते. Mall ला चाललोय. अरे बाप रे. चला आमच्या बिल्डिंगच्या खाली आलेलो आहोत आम्ही आणि माझा काही लुक असा आहे. तर आपण इथे आलेलो आहोत एका Mall ला, तर बघूया इथे काय काय डिस्काउंट आहे का किंवा.
Turn right, then your destination will be on the left.
हा आहे तो Mall. बघूत आता काय काय. तर त्यांचं पार्किंग लॉट इथं आहे, गाडी पार्क करूया. तर आम्ही मंडळी पोचलोय त्या मॉलमध्ये. ए स्मरण थांब, गडबड करू नकोस, थांब बाबा येऊ देत. स्मरणची नेहमी गडबडच असते उतरायची गाडीतून. चला मी पण उतरते. चल हात पकड. मंडळी आम्ही मॉलमध्ये आलोय आणि तुम्हाला दाखवते फ्रंट व्ह्यू कसं आहे ते. तर काहीसा असा आहे Mall, तुम्ही बघू शकता. आपले मराठी लोक आहेत बघा. हे सगळं परफ्यूमचं सेक्शन आहे, तुम्ही बघा कसले परफ्यूम आहेत भारी भारीतले. तर दुबई गल्फ एरियामध्ये जे परफ्यूमचं क्रेज आहे ते खूप जास्त आहे. किती वेगळ्या पद्धतीचे परफ्यूम्स आहेत. चला मग पुढे जाऊन बघूयात. <laughs> बसला इथे सायकलवर. ऐ घेऊन बसला तू सायकल? मामा येऊन ठो करतात मला तरुण आमच्या सायकलवर बसला काय म्हणून.
चला
चला जायचंय आता. आणि पुढे बघूया नीलू दिदी आले.
सायकल
नीलू दिदीला शोधूया, चल सरप्राईज देऊया नीलू दिदीला. नीलू दिदी आले तिथं वर.
ये तिकडून ये, हळू ये इकडं.
हे या हळू तर, अहो त्याला घ्या तिकडनं, चल पाठीमागून.
तिकडून ये असं आहे.
हळू ये, हळू ये, वरती हळू चला. चला कानातले बघा किती मस्त आहेत. कोण घालते रे बाबा हे. मॉलमधल्या एका शॉपमध्ये आलो आणि सगळ्या गोष्टी 3 दरामला, 3.50, 3.50, All 3.50. See these cats here. सगळं माझं तर मन हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ. Wait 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 wait. എന്തിനും. तर मंडळी, खूप जास्त भूक लागलेली आहे. म्हटलं आता काहीतरी खाऊन घेऊयात आणि मग बघू काय शॉपिंग करायचं ते. तर आता खायला आलेलो आहोत, बघूयात काय खायचं आहे. खाणार कुक्कू खाणार. तुला कुक्कू फार आवडतोय. होय, कसं खातोस तू कुक्कू? नम नम करून खातोस. आणि तुला बाबा बाबा काय घेऊन दिले? बाबा काय घेऊन दिले? बंदूक काय घेऊन दिले तुला? गन घेऊन दिले बाबा. बाबा आणतात कुक्कू आणतात. ते बघ तिकडे गेले बाबा, तिथं गेले आणायला कुक्कू.
तर चिकिंग आहे इथे, आशिष डोसा रेस्टॉरंट आहे, क्रिस्पी चिक्की आहे, KFC आहे. तर बघू आता काय घेऊन येतात मिस्टर. आमची ऑर्डर चिकन आहे, सॅलड आहे, चिकन रोल आहे, बर्गर आहे इथे. स्मरण, काय खायलास तू? काय खालास? मंडळी, थोडीफार शॉपिंग काय बेसिक्सच घेतलं आणि आता घरी जायची वेळ आहे. पायात बघ बाळ, घरी जायची वेळ आलेली आहे. तर चला मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. स्मरण पण बाय म्हणतोय बघा. Okay bye.